नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाची बातमी. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचा सामना विधानसभेच्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपलेला आहे. दोन दिवसात मतदान पार पडणार आणि पाच दिवसानंतर कोणाचं सरकार येणार हे देखील या ठिकाणी सिद्ध होणार आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी प्रचाराच्या तोफा थांबल्या असून यातच भारतीय जनता पक्षाला एक मोठा धक्का बसलेला आहे. एकीकडे संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठबळ मिळताना दिसत आहेत. याच ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल, मनसे, वंचित आणि खुद्द शिंदे शिवसेना गट यांच्यातील भरपूर पदाधिकारी ठाकरेंच्या सेनेमध्ये प्रवेश केल्याने या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महायुतीची अडचण निर्माण झालेली आहे. त्यातच या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सभेला अफाट गर्दी होताना दिसत आहे. मोदींची सभेला अमित शहांची सभा फेल, यानंतर शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची देखील सभा फेल गेल्याचे चित्र सध्या बघायला मिळाले आहेत. महायुतीच्या या उमेदवारांसाठी झालेली ही महत्त्वाची सभा आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जी महाराष्ट्रात सर्वात जास्त ताकद भाजपची म्हणणारे फडणवीस यांच्या सभेचा एक फोटो सध्या व्हायरल होतोय. महायुतीच्या उमेदवारासाठी रविवारी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी नाशिकला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. या सभेप्रसंगी महिलांची मोठी गर्दी करण्यासाठी ज्या खुर्च्या टाकल्या होत्या, मात्र या खुर्च्या रिकाम्याच आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी मधल्या खुर्च्या सोडून वेगवेगळ्या ठिकाणी महिला दिसत असल्यामुळे या संपूर्ण सभेचा सध्या हा फोटो व्हिडिओ व्हायरल होतोय. देवेंद्र फडणवीस यांची सभा ही या ठिकाणी रिकाम्या खुर्च्यांनी गाजलेली आहे. तर येणारी निवडणूक या अशा रिकाम्या खुर्च्या आणि रिकाम्या झालेल्या सभा यावरून आपल्याला अंदाज बांधता येतो. एकीकडे महागाईने नाराज असलेली महायुतीच्या सरकारवर ती लोकांची नाराजी, तर दुसरीकडे महागाई आणि शेतमाल भाव नाही याचा फटका बसणारच असून या ठिकाणी लाडकी बहीण योजना देऊन सुद्धा रिकाम्या खुर्च्या समोर देवेंद्र फडणवीस यांना सभा घ्यावी लागली. आपल्याला काय वाटतं याबाबत आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.